आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीने आज अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांच्या विविध मागण्यांबाबत टाळाटाळ करणाऱ्या राज्य शासनाच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. राज्य सरकार हे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांच्या मागण्यांबाबत आग्रही असूनही त्यांच्या मागण्यांकडे डोळेझाक करण्याचा प्रयत्न करत असल्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने राष्ट्रवादीच्या जिल्हा कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान राज्य सरकार हे अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांना फक्त अशाच दाखवण्याचं काम करत आहे. महागाई वाढली असतानाही त्यांना तुटपुंज मानधन देऊन राज्य शासन फसवणूक करत असल्याचा आरोप शहर जिल्हाध्यक्ष संगीता हरगे यांनी यावेळी केलाय. यावेळी छाया जाधव, शीतल सोनवणे, अनिता पांगम, शारदा माळी, रईजा चिंचणीकर, दीपाली पवार, अरुण कांबळे, मंजुश्री कुंभार, राधिका कुंभार, निशा गवळे यांच्यासह इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते, देशाचे नेते शरद पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्हा महिला आघाडी मार्फत इथं आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, ह्या अगदी समाजातल्या तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचून त्यांचं काम पुरवत असतात, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत नेत असतात, शासनाचं काम करत असतात. त्याचबरोबर आरोग्याच्या सेवा देऊन लसीकरण असतील, येणारी युवा पिढी ही तंदुरुस्त व्हावी ह्या दृष्टिकोनातून ते काम करत असताना त्यांना मात्र अतिशय कमी मानधनावर राबवून घेतलं जातं. त्यांचा आज सध्याला तोंड दाबून मुक्याचा मार सहन करावा लागत आहे. गेले वर्षभर त्यांना त्यांच्या मागण्या मान्य करतो, त्यांच्या मानधनात वाढ देतो असं सांगून शासन त्यांच्याकडनं जोर जबरदस्तीनं राबवून घ्यायचं काम करत आहे. गेल्या 2 महिने ते संपावर होते. संपावरनं तुम्ही कामावर रुजू व्हा असं सांगून त्यांचे आश्वासन मान्य करण्याचं शासनानं त्यांना ग्वाही दिली होती, पण आज तागायत त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या नाही आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका ह्या ज्या जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या आरोग्यासाठी रस्त्यावर उतरत असताना शासन मात्र त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. या महागाईच्या वाढत्या प्रमाणात त्यांच्यावरती जो अत्यंत कमी प्रमाणात मानधन दिलं जातं आणि इतकी महागाई आज या देशात वाढलेली आहे, पण त्यांच्या मानधनात वाढ करून त्यांना दिलासा देण्याचं काम करत नसून फक्त आशा वर्करांना एक खोटी आशा दाखवून हे शासन त्यांना राबवून घेत आहे आणि त्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आंदोलन केलेलं आहे, निषेध व्यक्त केलेला आहे आणि आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील यांच्या पाठीशी आमचा पक्ष ठामपणे उभा असणार.